हॅलो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला आज पाहायचं आहे कंबाईन जिओग्राफीचं 2017 ते 2019 आपण पाहिलं आहे, त्याच्या पुढचं म्हणजे 20पासून 23पर्यंतचं ॲनालिसिस. चला तर मग स्टार्ट करूया, कुठलाही वेळ आपण घालवू नये. आणि या इतर विषयाची सुद्धा ॲनालिसिस लवकरच आपले अपलोड होतील. जेवढा फास्ट घेता येईल तेवढा फास्ट मलाच ते कंप्लीट करायचं आहे, कारण अभ्यासासाठी मग ह्या याच्यातून डायव्हर्ट होतो माणूस. त्यामुळे एकदाच ॲनालिसिस तयार असलं की आपल्याला पुढच्या स्टेप करता येतील. मी तुमचे काही महत्त्वाचे टॉपिक आपल्या चॅनलवरती घेणार आहे. इकॉनॉमिक्स प्लस एखाद दोन विषय आणखी पाहूया आपण, जे मला वाटलं की मी हे तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करू शकते त्याचे मी घेईन. तर आज आपण पाहूया जिओग्राफी या विषयाचं 2020 ते 2023चं ॲनालिसिस. तर 2020पासून आपल्याला पाहायचं आहे, 2020-19पर्यंत आपण ॲनालिसिस पाहिलं. तर हा आहे आपला 2020चा पेपर आणि आपल्याकडे ॲनालिसिस रेडी आहे, ते आपण पाहूया. थोडं प्रश्नांची संख्या कमी दिसली मला, म्हणजे 23-22मध्ये कमी दिसली, 20मध्ये कमी नाही आहे बरं, 20मध्ये आहेत 15 प्रश्न. तर 20मध्ये प्रश्न क्रमांक 16पासून चालू होतं आहे आपलं जिओग्राफी. चला तर मग पाहूया 16व्या क्रमांकाचा प्रश्न. येस, महाराष्ट्राचा भूगोल आपल्याला आहे, परंतु असं काही नाही की महाराष्ट्राचाच विचारेल म्हणून हा प्रश्न सांगतोय की भारताच्या वरती सुद्धा प्रश्न आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू पाणी करार 1960नुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या पानावर भारतास पूर्ण अधिकार आहे? एखाद दोन प्रश्न भारतावरती असतात बरं, असं काही नाही की पूर्ण महाराष्ट्रावरच फोकस आहे, इथे सुद्धा भारतावरती प्रश्न आहे पहा. त्यामुळे भारताचा भूगोल सुद्धा आपल्याला तिथे करणं आवश्यक आहे. तर पहा, पाणी करारावरती मग पहिला प्रश्न दिसतोय. दुसरा प्रश्न पहा, रिपीट टॉपिक, खनिजावरती प्रश्न आहे. नेक्स्ट आहे पहा, आणि खूप सोपा असा प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न आहे पहा, खिंडीवरती रिपीट टॉपिक आहे. खिंडी विचारलेल्या आहेत पण महाराष्ट्रातल्या नाही विचारल्या, भारतातल्या विचारल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, मृदेवरती, खारट आणि क्षारीय मृदे रिकामी जागा या नावाने सुद्धा ओळखतात. सो सगळ्या मृदा, मग पर्यायात येणाऱ्या सगळ्या मृदा, ह्या सगळ्या खिंडी कुठची कुठं आहे, ह्या सगळ्या ऑप्शनवरची माहिती, किती टक्के कोल असते वगैरे जे काय असेल का म्हणून त्याला सर्वोत्तम म्हणतात, ते काय आहे ते पाहायचं. या सगळ्या नद्यांचे उगम पाहून घ्यायचे, करावं लागेल, त्याच्याशिवाय जमणार नाही. यालाच म्हणतात ॲनालिसिस आणि त्याचं अप्लिकेशन. नुसतं ॲनालिसिसचे व्हिडिओ पाहून काय होणार नाही, अप्लिकेशन करा. हे सगळे पर्याय आहेत, तुम्ही पाहून घ्या, त्याशिवाय जमणार नाही. पुढचा प्रश्न व्याघ्र प्रकल्पावरती. मग हे सगळे व्याघ्र प्रकल्पाबद्दल या सगळ्या महाराष्ट्रातल्या व्याघ्र प्रकल्पाबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. यांनी काय म्हटलेलं आहे की कोणत्या राज्याशी निगडीत आहे असं म्हटलेलं आहे. सो निगडीत पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या दोन राज्याशी निगडीत आहे हे आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. मग पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या बद्दल सगळी डिटेल माहिती, एरिया किती आहे, कुठल्या प्रकारचे काय म्हणता येईल त्याला आणखी जे काय त्याच्याबद्दल कॉन्सेप्ट असतील त्या तुम्हाला पेंचबद्दल तिथे माहिती पाहिजे. त्यानंतर पहा, हा टॉपिक किती वेळा येतोय, कंटाळले ना तुम्ही नाव ऐकून, पण आहे. मग त्यामुळे सगळ्यात पहिले कोणता टॉपिक करायचा असेल तर लोकसंख्या कुठे कुठे आहे, इकॉनॉमिक्समध्ये आहे, करंटमध्ये आहे आणि आपल्या भूगोलामध्ये सुद्धा आहे. सो जनगणना काय विचारलं आहे, भारतातील अनुसूचित जमातीची सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य विचारलेले आहे, अनुसूचित जमाती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा, परत जनगणना काय विचारलंय, घनता. कितीदा टॉपिक आहेत, कितीदा प्रश्न आहेत, तर लोकसंख्या टॉपिक करायचा म्हणजे करायचाच, जेवण राहिलं तर चालेल. नेक्स्ट टॉपिक परत जनगणना 2011 प्रमाणे लिंग गुणोत्तरामध्ये किती फरक आहे, तेच ते टॉपिक आहेत. परत पुढचा प्रश्न, पर्जन्य छायेचा प्रदेश झाला रिपीट, आधी आला होता. पर्जन्य छायेचा प्रदेश कुठे कोणत्या क्षेत्र येतं म्हणून विचारलं होतं, इथे मावळबद्दल विचारलेलं आहे. नेक्स्ट आहे दरे कसा टेकड्या, आला प्रश्न कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, मग या सगळ्या जिल्ह्यात असणाऱ्या टेकड्यांचे नाव आपल्याला आलेच पाहिजे. त्याच्यानंतर परत प्रश्न लोकसंख्येची जनगणनेवरती लोकसंख्येची घनता विचारलेली आहे, कितीदा घनता विचारलेली पहा तुम्ही या पेपरमध्ये. प्रश्न 1, 2, 3, 4, 4 प्रश्न दिसतात फक्त लोकसंख्या या टॉपिकवरती. पुढचा परत लेणी टॉपिक आधी आला होता, रिपीट झालाय, पण इथं फक्त लेणीबद्दल नाही विचारलंय त्यांनी, लेणीबद्दलही विचारलंय, राष्ट्रीय उद्यानबद्दलही विचारलंय आणि चिखलदरा थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात येते. एकच तर काहीतरी चांगलं आहे आमच्या विदर्भात <laughs> असं म्हणता येते चिखलदरा, ते इथं दिलं रायगडमध्ये, तर हे अमरावती जिल्ह्यात आहे चिखलदरा. ओके, सो हे रॉंग होतं. ते असा प्रश्न आहे, म्हणजे 3 गोष्टी विचारल्या आहेत, म्हणजे तुम्हाला थंड हवेची ठिकाणं माहिती पाहिजे, तिथल्या काही स्पेशालिटी, त्यानंतर लेण्यांबद्दल आणि इथे राष्ट्रीय उद्यानाबद्दल सुद्धा विचारलेलं आहे. त्यानंतर पहा औष्णिक विद्युत केंद्र आणि जिल्हा ठिकाण, सो हे आहे. त्यानंतर औष्णिक विद्युत आपला दुसरा टॉपिक, मग औष्णिक विद्युत वीज केंद्र. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा घाटांवरती आहे, कुठले विचारलेत, महाराष्ट्रातले, भारतातले नाही विचारले तर महाराष्ट्रातले विचारले. आणि शेवटचा प्रश्न आहे पहा नदी खोऱ्यांवरती, नदी तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर याच्यासाठी नकाशे पाहावे लागतात. नकाशे पाहिले की नकाशात पाहायच्या ह्या गोष्टी, पाठ नाही करायचं. तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा क्रम असा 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 आहे असं पाठ नाही करायचं, नकाशात बाकायदा जाऊन तिथं पाहायचं, तेव्हा ते तिथं पेपरमध्ये आपल्याला आठवतं आणि कोऱ्या नकाशात त्या गोष्टी भरायच्या. याला म्हणतात smart study. Smart study doesn't mean की तुम्ही शॉर्टकट पाठ करायचं, ग गी बो पा बू गो <laughs> असं पाठ नाही करायचं. हा स्मार्ट स्टडी नाही आहे, ही पळवाट आहे. पळवाटीने एक्झाम क्रॅक होत नाहीत. प्री निघेल, मेन्स निघणार नाही. एखाद्याचं लकीली झालं असेल त्याचे आदर्श घेऊ नका. हा इथं हार्ड वर्कला पर्याय नाही आहे. इथं कॉम्पिटिशन वाढत आहे, त्यामुळे असे प्रश्न असतील तर आकृत्या काढा, काहीतरी चार्ट्स बनवा किंवा सरळ जाऊन नकाशात ते पहा, त्याच्याशिवाय जमणार नाही. सो हा होता आपला 2020चा पेपर, यामधले आपण प्रश्न पाहिले. आता आपण पाहूया 2021चा पेपर. 2021मध्ये प्रश्न क्रमांक 26 पासून आपल्याला भूगोल दिसतंय, तर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 26. येस, पहिलाच प्रश्न आहे राष्ट्रीय महामार्ग, पण कुठला विचारला? भारतातला. तिकडे भारतावरच प्रश्न होता, इकडे भारतावर आहे. तिकडे भारतातलं काय विचारलं होतं त्यांनी? भारतातलं येस, पाणी करार विचारला होता. आणि इकडे काय विचारलेलं आहे? राष्ट्रीय महामार्ग विचारलेला आहे सगळ्यातला. मग हे सगळे कुठून कुठं जातात, कोणताची लांबी किती आहे, हे सगळं माहिती पाहिजे. यासाठी ॲनालिसिस आणि यासाठी अट्टहास करा आणि हे पाठ करा. परत पहा, औद्योगिक विभाग आणि औद्योगिक क्षेत्र यांच्या जोडा लावा म्हटलेला आहे. मग एक जरी माहीत असले, जोड्यांच्या बाबतीत हे होतं ना लकीली की एक दोन माहीत असते तुम्हाला तर मग ते जुडून जाऊ शकतं. मग त्याच्यामुळे वाचत राहायचं, एखादं तरी आपल्याला आठवलं की मग असा जोडा टोला लावता येतो किंवा ऑप्शन कट करून आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. आता नागपूर बुटीबोरी हे जर तुम्हाला माहीत असेल तर असे प्रश्न तुम्ही टॅकल करू शकता. ओके, आणि हे उत्तरसुद्धा इथे तुम्ही काढू शकता. नेक्स्ट प्रश्न आहे पहा, औरंगाबाद औद्योगिक शहराची ठळक वैशिष्ट्ये. इथं औरंगाबादबद्दल विचारलेलं आहे. आता हे नाव नाही दिसणार तुम्हाला, संभाजीनगर नाव दिसेल. सो वैशिष्ट्य विचारलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 1981 ते 2011 या कालावधीत भारतीय लोकसंख्या वाढ आणि काल सापेक्ष बदल कोणती लोकसंख्या संक्रमण अवस्था दर्शविते? काय विचारलेलं आहे? मग कुठला बोध घ्यायचा याच्यातून आपल्याला काय करायचं आहे? मग टॉपिक लोकसंख्या संक्रमण अवस्था हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर इकडे महामार्गावर प्रश्न, इकडे तिकडे भारत, इकडेही भारत. काय विचारलेलं आहे? मूलभूत रस्ते सांख्यिकी 2017 नुसार कोणते राज्य राष्ट्रीय महामार्गाच्या लांबीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे? यांना दुसरे विचारले का? आपण पहिलेही पाहायचं, त्यानंतर शेवटचंही पाहायचं, असे अभ्यास करायचे आहेत. ओके, सो राष्ट्रीय महामार्गाची लांबी आपल्याला तिथे माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 31 क्रमांकाचा टॉपिक आहे पहा, उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो असा प्रश्न आहे. सो या विभागामध्ये कुठला विभाग आहे तो? उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो. सो असा एक टॉपिक आहे, भूकंप हा टॉपिक तुम्ही तिथे कन्सिडर करू शकता. मग त्याचसोबत मग दुसरे काय कॉन्सेप्ट ज्या असतील भूकंपासारख्या, सुनामी वगैरे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती असणं आवश्यक आहे. ओके, सो असे टॉपिक आपल्याला एखादा टॉपिक दिसतोय तर ते सुद्धा आपल्याला करणं तिथे आवश्यक आहे. त्यानंतर अगेन जनगणना काय आहे? 2011 जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील नागरिकीकरणाबाबत कोणते वाक्य चुकीचे आहे? सो जनगणनेवरती प्रश्न अगेन आपल्याला इथे दिसतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, जलसिंचन योजना आणि जिल्हा. जलसिंचन योजना आहे तिकडे आणि इकडे जिल्हे दिले त्यांच्या जोड्या लावावरती आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे काय, असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे कुठल्या राज्याला म्हटलं जाते किंवा कोणत्या राज्यामध्ये त्याचं उत्पादन जास्त होतं, त्याला त्याच राज्याचे आपल्याला इथे रिकामी जागामध्ये लिहायचं आहे. सो भारताच्या बाबतीत हा प्रश्न आहे नैसर्गिक तेल.
त्यानंतर पुढचा प्रश्न नदी प्रणाली, लाडकी नदी, कालच म्हटलं होतं ना नदी पवित्र आहे, काहीतरी म्हटलं होतं काल. सो नदी प्रणाली या टॉपिक करायचा आहे. उपनद्या विचारलेल्या आहेत गोदावरीच्या आणि लांबीनुसार चढता क्रम लावा असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मृदा, नेक्स्ट क्वेश्चन मृदावरती आहे. तर इथे आहे पहा, महाराष्ट्राच्या मृदा वर्गीकरणाचा सखोल आणि शास्त्रीय अभ्यास सर्वप्रथम सन 1938मध्ये कोणी केला? भूगोलात असे प्रश्न इंट्रोड्यूस झालेले आहेत पहा. त्रिवार्थाबद्दल विचारलेला आहे, इथे सुद्धा सर्वप्रथम कोणी केलं, म्हणजे जर का तसा काही इतिहास दिलेला असेल तर तो तुम्ही तिथे एखाद्या छोट्या डायरीमध्ये नोट डाऊन करा, रिपीटेड रिव्हिजन करा, त्याच्यावर प्रश्न दिसत आहेत त्याच्यामुळे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या, कशावर प्रश्न आहे? खाड्यांवरती. कुठे समाविष्ट होणाऱ्या म्हणते? मध्य कोकणमध्ये. मग परत पूर्ण आपल्याला जे काही खाड्या चालू होतात मुंबईच्या इकडे म्हणजे सह्याद्रीच्या या साईडला, तर त्या सगळ्या खाड्यावरून खालपर्यंत माहिती पाहिजे, सिरियली माहिती पाहिजे. उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे असे प्रश्न तिथे येतात, त्याच्यामुळे माहिती पाहिजे. पुढचा प्रश्न, लक्षद्वीप व मिनिकॉय बेटे विभक्त झाली आहेत, कशाने विभक्त झालेली आहेत असं विचारलेलं आहे. सो त्या बेटांबद्दल तिथे माहिती करून घ्या. त्यानंतर पहा, इथे मी तुम्हाला जे म्हटलं त्रिवार्था, तर त्रिवार्थाच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे असं पुस्तकामध्ये आपल्याला मिळते इन्फॉर्मेशन ही. त्यामुळे आणि जर नसेल मिळत तर हे नाव तुम्ही गुगल करा, त्यांची माहिती तुम्हाला मिळेल, ती वाचून घ्या. ओके, रिपीट होऊ शकतो question. And last question is, महाराष्ट्रात नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी खालीलपैकी किती आहे असा प्रश्न इथे विचारलेला आहे. सो टक्केवारी विचारले आहे, नैऋत्य मोसमी वारे, मग कोणत्या वाऱ्यांनी कुठं पाऊस पडतो, आणखी काय कॉन्सेप्ट आहेत, भारताबद्दल काय आहे, सो ते सुद्धा टक्केवारी तुम्ही तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. सो हा होता आपला 2021चा भूगोलाचा पेपर. आत्ता आपण भूगोलाचा म्हणजे कंबाईनचा पेपर, आता आपण पाहूया 2022. तर पहा 22-23ला 10-10 प्रश्न मला दिसले आणि 10-10 प्रश्न आहेत, त्यामुळे कमी संख्या झाली का असं आपण म्हणू शकतो. तर 22मधला पेपर आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 41पासून हा आहे आपला पेपर आणि प्रश्न क्रमांक 41पासून सुरुवात होते. मी तुम्हाला सर्वात आधी पेपर का दाखवते, कारण त्यातलेच प्रश्न घेत असं तुम्हाला लक्षात यावं म्हणून. ओके, तर हा आहे आपला 41 क्रमांकाचा पेपर. पहिलाच प्रश्न पहा कशावरती आहे, लोकसंख्या. लिटरली हा टॉपिक तुम्ही विचार करा किती महत्त्वाचा आहे. काय विचारलं आहे, 1911-1921मध्ये दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती, याचं कारण काय होतं असं विचारलेलं आहे. मग ऋणात्मक वाढ म्हणजे काय आणि ऋणात्मक वाढ केव्हा कमी होती, कोणतं कारण आहे, ते सुद्धा तुम्हाला तिथे पाहायचं आहे. सो लोकसंख्या टॉपिक. त्यानंतर पुढचा, महाराष्ट्र राज्य कृषी बाजार मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली, सो ते स्थापना पाहून घ्यायचे. असे काही फॅक्च्युअल क्वेश्चनसुद्धा दिसतात. एखादा जोड्या जोड्या म्हणते रिकाम्या जागासारखा, सो ते सुद्धा पाहायचं आहे. त्यानंतर भारतात रिकामी जागा या पिकाला सुवर्णतंतू म्हणतात. असं विशेष नाव असलं की आठवते की नाही, मग वाचून घ्यायचं ना, आपल्याकडे आहेत पुस्तकं, भूगोलाचे पुस्तकं तुम्ही वाचले तर याचे प्रश्न तुम्हाला दिसतील आणि उत्तरंसुद्धा बेसिक पुस्तकातून सुटतील असे प्रश्न आहेत, काही जास्त कठीण असे प्रश्न नाही आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेस कोणता पर्वत किंवा डोंगर आहे? मग हे जे डोंगर आहेत ना, शंभू महादेव, सातमाळा, सह्याद्री, हे नकाशात पहा, पाठ करू नका. भूगोलात मार्क मिळण्यासाठी नकाशांचा जेवढा वापर कराल त्यामुळेच त्याचा फायदा होईल. त्यामुळे नकाशात हे चांगल्या प्रकारे अशा आकृत्या काढून किंवा इथून इथपर्यंत आहे, मग कुठली नदी त्या पर्वतात उगम पावते का, काही आणखी विशेष गोष्ट आहे का, ते पाहणं तिथे आवश्यक ठरतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे शेती. शेतीतल्या समस्या इथं विचारलेल्या आहेत. सो शेती हा टॉपिक कालही होता, आजही आला तो परत. शेती करा, शेती करा म्हणजे टॉपिक करा. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोह खनिज काय आलं, मग खनिज करायचं आहे. त्यानंतर परत महाराष्ट्रातील शेती आलं, शेती करा तुम्ही, <laughs> शेती हा टॉपिक करा. त्यानंतर इथे समस्या टाईपच प्रश्न आहे, इथे समस्या आहे, इथे समस्या नाही आहे. इथे शेतीच्या व्यापारीकरणाने भांडवलदारी शेती प्रक्रियेला उत्तेजन मिळाले. सो शेतीशीच रिलेटेड आहे हा. सो तुम्ही ते शेती टॉपिक वाचला तर तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर पुढचं आहे 2019नुसार भारतातील देशांतर्गत उत्पन्नात पर्यटनाचा वाटा किती टक्के आहे? सो उत्पन्नातला वाटा विचारलेला आहे भारतातला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचं बंदर विचारलं आहे पश्चिम किनारपट्टीवरचं. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे पहा हा, महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त रिकामी जागा या प्रदेशामध्ये असते. सो पूर्व विदर्भ आहे आमचा, लय गरम होतं इकडे, सो नागपूर साईडला पूर्व विदर्भ. तर असे प्रश्न आहेत पहा. त्यामुळे महत्त्वाचे असे टॉपिक आणि खूप इझी इझी असे टॉपिक आहेत. 10 प्रश्न आहेत पहा. याच्यानंतरचे प्रश्न भूगोलाचे नाही आहेत ते, खरं तर भूगोलाचे म्हणता येईल याला. पहा याच्यामध्ये मी तुम्हाला ते इकॉनॉमिक्समध्येही घेतले, हे इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा तुम्ही याला कन्सिडर करू शकता. आणि उद्योग भूगोलात येते ना, तसं तर सगळं विषय इंटरलिंकच असतात एकमेकांशी. सो उद्योगावरती हाय आपण भूगोलात घेऊ शकतो, नीलक्रांती हाही आपण भूगोलात घेऊ शकतो. त्यानंतर लोकसंख्या तर इकडे तिकडे सगळीकडे उड्या मारते, त्यामुळे हेही भूगोलात घेऊ शकतो. आणि हे एक प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झालेला आहे? सो प्राकृतिक भूगोल हेही घेऊ शकतो. म्हणजे 1 2 3 4 परत आपल्याला प्रश्न दिसत आहेत. त्यानंतर हेही विचारलेलं आहे, गुजरात राज्यातील उकाई हा बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या नदीवर वसलेला आहे? सो उद्योग काय विचारलं आहे, नदीवर वसलेला प्रकल्प विचारलेला आहे, त्यामुळे हा 5 म्हणजे असे टोटल 15 प्रश्न इथे दिसत आहेत. पण ते दोन्ही याच्यातले कॉमन आपण म्हणून घेऊ शकतो, म्हणजे इकडेही त्यातला डेटा मिळतो आणि इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा मिळतो. सो हे आहेत, हे दोन तरी भूगोलातले आपण म्हणू शकतो. सो हा होता आपला 2022चा. तर ते मी इथे काही लिहिलं नाही, मला ते नंतर लक्षात आलं, त्यामुळे हे कारण आपण इकॉनॉमिक्समध्ये हे घेतलेत ना म्हणून, तर हे प्रश्न आपण भूगोलात सुद्धा कन्सिडर करू शकतो. त्यानंतर लास्ट पेपर म्हणजे आपला 2023चा लेटेस्टचा पेपर, हा आहे आपला 2023चा पेपर आणि आपल्याला पाहायचा आहे प्रश्न क्रमांक 11पासून भूगोलाचे प्रश्न दिसत आहेत. सो हा आहे आपला प्रश्न क्रमांक 11. पहिलाच प्रश्न आहे पहा, धवल क्रांती. जसं नील क्रांतीवर प्रश्न दिसला, हरित क्रांतीवर प्रश्न दिसला, तसं धवल क्रांतीवरती. म्हणून म्हटलं होतं सगळ्या क्रांत्या करून घ्या, तर क्रांती आपल्यालाच करायची आहे. धवल क्रांती, हे क्रांती आधी करा, ते आपोआप क्रांती होईल मग तुमचा रिझल्ट आला की. ओके, सो धवल क्रांती हा टॉपिक आहे. त्यानंतर पुढचा दगडाचे प्रकार विचारले, तर सगळ्या चारही प्रकाराबद्दल तुम्ही केलं पाहिजे, त्यालाच अभ्यास म्हणतात. सो चारही प्रकार, कारण काही प्रश्न आपल्याला मग नंतर पर्यायावरून दिसतात ना, म्हणून. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, राज्य लोकसंख्या आणि घनता. आलं कराल ना आता, हा टॉपिक सोडू नका, काही करा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, शिखर आणि उंची. किती सोपा प्रश्न आहे. कसा मी हसतो सांगितलं होतं मी तुम्हाला, ज्याला ट्रिक माहीत नाही त्यांना MPSC सोडून द्या असं म्हटलं होतं. म्हणजे नवीन आले त्यांना नाही म्हणताय बरं, जे जुने आहेत आणि त्यांना हे ट्रिक माहीत नाही कसा मी हसतो त्यांनी सोडून द्या. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, रोरो वाहतूक भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर सुरू झाली? तर हे गुगल करा, हा प्रश्न जो आहे तो गुगलवरती तुम्हाला मिळेल. सो अशा प्रकारचा हे प्रश्न तिथे दिसतोय. त्यानंतर काय विचारलेलं आहे पुढचं, राज्य आणि पर्यटन स्थळ. एखादं माहीत असलं तर तिथे जोडी लावता येते. सो राज्यातले पर्यटन स्थळ निदान तेवढं तरी तुम्ही माहीत ठेवा, म्हणजे नाही पेपर झाला तर फिरायला चालले जाल, म्हणजे पेपर झाल्यावर पास झाल्यावर फिरायला चालले जाल, त्यामुळे हे सुद्धा माहिती करून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यात जंगलांचे किती प्रमुख प्रकार आहेत? तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, त्रिवार्थासारखे असे काही सायंटिस्टचे नाव जर भूगोलात इंट्रोड्यूस झाले त्यांच्याबद्दल वाचून घ्या म्हणून, त्यांनी काही प्रकार सांगितलेत का, त्यांनी काही हवामानाचे प्रदेश सांगितलेले आहेत का, ते पाहून घ्या. सो हे सुद्धा तसंच आहे. आणि हे पुस्तक मी तुम्हाला जेव्हा ते मॅजिक नाही लॉजिक हा व्हिडिओ टाकलेला ना आपल्या चॅनलवर, त्यात सांगितलं होतं की कशा प्रकारे प्रश्न सुटतात म्हणून, तर त्यात घेतला होता तो प्रश्न आपण. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर स्वच्छ शहर क्रमवारीमध्ये आले म्हणते, तर ते विचारलेलं आहे. सो स्वच्छ शहर क्रमवारी. त्यानंतर औष्णिक विद्युत नाही वीज केंद्र आणि जिल्हा विचारलेला आहे. सो असे सुद्धा प्रश्न कोराडी नागपूर, उरण अकोला, सॉरी पारस अकोला, याच्यावरून तुम्ही ते सोडवू शकता माहीत असतील तर. ओके, त्यानंतर पुढचा आहे रायलसीमा पठारावरती प्रश्न दिसतोय. सो हा सुद्धा तुम्ही तिथे भूगोलामध्ये कन्सिडर करू शकता. आणि हे सुद्धा प्रश्न जो आहे तो एखादा असा प्रश्न येते पहा, पठारावरतीच आहे तो. सो पठार तर आपला टॉपिक होताच, पठारावरती तिथे प्रश्न दिसतोय. सो हे होते आपले 2023 मधले भूगोलाचे प्रश्न. याच्या आधीचे सगळे इतिहासाचे आहेत 11चे. सो इथे 10च प्रश्न आहेत भूगोलाचे, पुढे एखाद दोन असू शकतो मध्ये वगैरे, तर पेपरमध्ये आपण पाहून घ्यायचं आहे. ओके, सो येस, आपलं आता भूगोलाचे सगळे संपलेले आहेत. याच्यानंतरचं ॲनालिसिस आपण पाहूया कुठल्या विषयाचं घ्यायचं. कंबाईनचं सुद्धा इकॉनॉमिक्सचं झालं आणि भूगोलाचं कंप्लीट झालं, राज्यसेवाचं सुद्धा इकॉनॉमिक्सचं झालं आणि पॉलिटीचं कंप्लीट झालं, तिकडचं भूगोलाचं बाकी आहे. आपण एखाद्या राज्यसेवाचं वगैरे घेऊन घेऊया. त्याचसोबत इतिहासाचं सुद्धा आपल्याला ॲनालिसिस घ्यायचं आहे आणि मेन म्हणजे सायन्सचं सुद्धा ॲनालिसिस आपल्याला घ्यायचं आहे. सो ते पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहील.
ॲनालिसिसचे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. जिओग्राफी I hope तुम्हाला आयडिया आली असेल आता की कंबाईनचा कसा अभ्यास करायचा. त्यात जे आपले मेन टॉपिक आहे तेवढे कव्हर करा, त्याने तुमचा स्कोअर नक्की वाढेल. आणि आपल्या DREAM MPSC चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एवढ्या मेहनतनं मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा कसं वाटलं तर. आणि पुढच्या विषयाचे सुद्धा व्हिडिओ लवकरच अपलोड होतील, सो ते सुद्धा पाहत राहा. So thank you so much हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.